नमस्कार, मी संतोष पन्हाळे. आपण पाहताय Lokadhikar Varta. साताऱ्यातील फलटण येथील डॉक्टर संपदा मुंडे यांचं जे आत्महत्या प्रकरण गाजत आहे, त्या प्रकरणातील मुख्य आरोपी जो पूर्वी PSI होता गोपाळ बदने याला आज पोलीस खात्यातून बडतर्फ करण्यात आला आहे. अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे, कारण डॉक्टर संपदा मुंडे यांनी आत्महत्या केली की त्यांची हत्या झाली याचा शोध अद्यापपर्यंत पोलीस घेऊ शकलेले नाहीत. नजीकच्या काळामध्ये हे लक्षात येईलच की ते आत्महत्या होती की हत्या. परंतु या प्रकरणातील जो गोपाळ बदने पोलीस उपनिरीक्षक, जो फलटण पोलीस स्टेशनचा उपनिरीक्षक होता, त्याने या संपूर्ण प्रकरणामध्ये त्याचा मुख्य रोल आहे. या डॉक्टर संपदा मुंडे यांच्यावर 4 वेळा बलात्कार झाला. त्या प्रकरणातील हा आरोपी गोपाळ बदने जो पोलीस खात्यामध्ये 2011ला कॉन्स्टेबल म्हणून रुजू झाला आणि 2011ला रुजू झाल्याच्या नंतर खात्याअंतर्गत परीक्षा देऊन तो या पोलीस उपनिरीक्षक पदापर्यंत पोहोचला होता. परंतु पोलीस खात्यामध्ये अशी काही नीच प्रवृत्तीची मंडळी घुसल्यामुळे पोलीस खाता अक्षरशः बदनाम झालेला आहे. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनी आज आदेश पारित केलेले आहेत. या आदेशामध्ये सुनील फुलारी म्हणतायत की पोलीस दलाचे पूर्ण ज्ञान माहिती असताना बेफिक्रीने नैतिक अधपतन व दुर्वर्तन विकृतपणे पोलीस उपनिरीक्षक पदाचा व अधिकाराचा दुरुपयोग यासह समाजामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करणारी वर्तणूक केली. म्हणजे हा जो PSI होता गोपाळ बदने याने पोलीस दलाचे पूर्ण ज्ञान माहिती असताना बेफिक्रीने नैतिक अधपतन व दुर्वर्तन विकृतपणे, बघा कसे शब्द या ठिकाणी वापरलेले आहेत, विकृतपणे पोलीस उपनिरीक्षक पदाचा व अधिकाराचा दुरुपयोग यासह समाजामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करणारी वर्तणूक केली. पोलीस उपनिरीक्षक पदास अशोभनीय ठरले असे कृत्य करून कर्तव्य पालनात व दैनिक जीवनात संशयास्पद वर्तन केले. तसेच नमूद प्रकरणात केलेले कृत्य हे अत्यंत घृणास्पद व निंदनीय आहे. त्यामुळे गोपाळ बदने याला शासकीय सेवेत यापुढे कर्तव्यास ठेवणे सार्वजनिक आणि लोकहिताच्या दृष्टिकोनातून उचित होणार नाही. म्हणून विशेष पोलीस महानिरीक्षक श्री सुनील फुलारी कोल्हापूर परिक्षेत्र यांनी भारतीय राज्यघटना 1950 मधून अनुच्छेद 311(2)(ब) अन्वये दिनांक 4/11/2025 पासून गोपाळ बदने याला शासकीय सेवेतून बडतर्फ केलेलं आहे. अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे आणि संपदा मुंडे प्रकरणामधील जो मुख्य आरोपी आहे याला पोलीस खात्याने पोलीस सेवेतून बडतर्फ केलेलं आहे. अशा पद्धतीने ही जी कार्यवाही झालेली आहे, जनतेमधून याचं खूप स्वागत होतं आहे. या गोपाळ बदनेला पोलीस सेवेतून कायमस्वरूपी बडतर्फ केल्याबद्दल महाराष्ट्रातील तमाम जनतेला काय वाटतं, आपल्या प्रतिक्रिया आपण लोकाधिकार वार्ताला कळवाव्यात, जेणेकरून त्या समाजाच्या समोर येतील आणि असे वेगवेगळे विषय जे आपल्याला माहिती असतील, जे समाजाच्या समोर आलेले नाहीत अद्यापर्यंत, तर ते आपण आम्हाला आमच्या मोबाईल नंबरवर किंवा व्हॉट्सअपवर कळवावेत, जेणेकरून सदरील प्रकरणामध्ये जे कोणी पीडित असतील त्यांना न्याय मिळवून देण्याचा एक छोटासा प्रयत्न लोकाधिकारच्या माध्यमातून होईल. धन्यवाद.